श्री स्वामी समर्थ. 2025 या वर्षामध्ये आपण राशी भविष्यामध्ये पाहणार आहोत आता वृषभ राशी. स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, वृषभ राशीच्या लोकांना सध्याचं ग्रहमान यावर्षी खूपच चांगलं आहे. एवढं ग्रहमान चांगलं असलं तरी त्यातच अजून दुग्ध शर्करा योग जसं म्हणतो तसा 14 मे 2025ला धनस्थानामध्ये गुरु प्रवेश करतो. अजून त्यांना चांगला योग येत आहे. हे संपूर्ण वर्ष वृषभ राशीसाठी चांगलं आहे. धनस्थानात गुरुसुद्धा येत आहे. जर एखाद्याची कौटुंबिक समस्या असेल तर त्यांच्या कौटुंबिक समस्याचे निवारण होईल. एखाद्याचे विवाह अडकले असतील तर विवाह होण्याचा चान्स आहे. एखाद्याला नोकरी नसेल तर त्यांना नोकरी लागण्याची शक्यता आहे. एकूणच हे ग्रहमान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ना शनीचा त्रास होणार आहे, ना राहूचा त्रास होणार आहे, ना या राशीवाल्यांना गुरुचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार आहे. असं ग्रहमान चांगलं असलं तरी आपण मात्र हरकून जाण्याचं कारण नाही. त्याचं कारण असं आहे की आपण जे सांगतोय ते राशी भविष्य, राशीनुसार आपण भविष्य सांगत आहे. म्हणजे काय करत आहे तर त्या राशीला या वर्षभरामध्ये कोणते कोणते ग्रह कसे कसे येत आहेत त्याचं आपण विवरण देत आहोत किंवा त्याचं आपण प्रेडिक्शन देत आहोत. म्हणजे आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते ग्रह कसे आहेत ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे घटना तर घडणारच आहे. शिवाय आपलं वर्तन ह्या वर्षामध्ये कसं असणार आहे त्यालाही महत्त्व आहे. कारण याच मार्चमध्ये आपल्या कर्मस्थानी राहू येत आहे, त्यामुळे आपल्या स्वतःच्या हातून काही चुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सावधगिरी बाळगायची आहे. स्वतःच्या हातून कोणत्याही प्रकारच्या उग्र चुका होऊ देऊ नये एवढं आपण जर सांभाळलं तर हे वर्ष आपल्यासाठी अतिशय आनंदी आहे. शिवाय आपल्या मूळ कुंडलीमध्ये दशा, अंतर्दशा आणि महादशा कोणत्या आहेत त्यावर सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. शिवाय आपल्या कुलदेवीचा, कुलदेवाचा आपण सन्मान करत राहा. त्यानंतर आपल्या पितरांची प्रार्थना करत राहा. एवढं सगळं करत राहिल्यानंतर त्यानंतर मग स्वामींची सेवा करत राहा. स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेतच. आणि श्री स्वामी समर्थ शरणम मम असा मंत्र कायमस्वरूपी जपत राहा, म्हणजे आपल्याला सुख, शांती आणि समाधान असं मिळायला सुरुवात होईल. म्हणून फक्त आणि फक्त आपल्या कुंडलीनुसार हे वर्ष चांगलं जाणार आहे असं मी म्हणत आहे. परंतु दशा महादशा जर आपल्याला राहूची असेल, मंगळाची असेल, राहूमध्ये शनी असेल, मंगळामध्ये शनी असेल, राहूमध्ये केतू असेल, केतूमध्ये मंगळ असेल, तर हे सगळं ग्रहमान आपल्या त्या दशा महादशावर अवलंबून आहे. म्हणून आपण कायमस्वरूपी सेवा करावी असा त्या पाठीमागचा भाग आहे. आणि जर आपल्याला ग्रहमान चांगलं असून सुद्धा एखादा कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल तर जाणकार ज्योतिषाला आपण आपली कुंडली दाखवावी आणि दशा महादशा काय आहे हे आपण समजून घेऊन त्यावर आपण त्वरित उपाय करावेत, म्हणजे आपल्याला हे वर्ष अतिशय चांगलं जाईल. सुख आणि समाधानात जाणारी ही वृषभ राशी आहे. 2025ला मात्र वृषभ राशीच्या लोकांना सुख, शांती आणि समाधान मिळणार आहे. सर्वतोपरी आनंदी आनंद होणार आहे. श्री स्वामी समर्थ.